नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण वर्ष ते दोन वर्ष टिकणारी बहुगुणी आवळा कॅन्डी बनवणार आहोत. आता ही आवळा कॅन्डी बनवताना अजिबात ही कॅन्डी वातड होऊ नये, चिवट होऊ नये किंवा काळपट पडू नये यासाठी यामध्ये आपण एक खास पदार्थ टाकून करणार आहोत. तर हा पदार्थ कोणता आहे आणि जास्त दिवस कसे टिकल याकरिता आपण खास ट्रिक्स आणि टिप्ससहित ही रेसिपी घेऊन येत आहोत. चला तर ही आवळा कॅन्डी कशी बनवायची ते आज या चॅनेलवरती पाहणार आहोत. चला तर अजूनही कोल्हापुरी तडका या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद घ्या. चला तर ही आवळा कॅन्डी भरपूर दिवस टिकवणारी बहुगुणी आवळा कॅन्डी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं एक किलो प्रमाणामध्ये एकदम ताजे असे आवळे घेऊन यायचे. आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आवळे उपलब्ध आहेत, तर आवळे आपण इथं आणलेले आहेत आणि ते छान असे मिठाच्या पाण्यामध्ये काय करायचे, धुवून घ्यायचे आणि धुवून झाल्यानंतर एका चाळणीवरती काढून घ्यायचे आहेत. आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर हे एका चाळणीवरती काढून घ्यायचे, त्यातलं पाणी पूर्ण सगळं निथळवून घ्यायचं आणि आता या चाळणीवरती आपण काय करायचं आहे, एक झाकण ठेवायचं आणि एखाद्या कढईवरती ठेवून द्यायचं. म्हणजेच काय, हे जे आवळा आहे तो आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. बघू शकता मी आता इथं एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हा आवळा छान असा वाफवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, इथं आपण हा आवळा जो आहे तो कुकरमध्ये देखील वाफवून घेतला तरी देखील चालू शकतो. असा सहजच याचे हे ज्या कळ्या आहेत त्या निसटल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आपण हा आवळा जो आहे तो पूर्ण काय करायचा आहे, वाफवून घ्यायचा आहे. आता इथं बघू शकता अगदी सहजच ह्या आवळ्याचे जे काही कळ्या आहेत त्या सहज निघतात. याचा अर्थ छान असा हा आवळा काय झालेला आहे, वाफवलेला आहे. आता बघू शकता या अशा पद्धतीने आपण हे सगळा आवळा काय करायचा आहे, याच्या कळ्या पूर्ण काढून घ्यायच्या आहेत. बघू शकता अगदी मस्त असा हा वाफवलेला गेलेला आहे, त्यामुळं अजिबात हा जास्त एकदम शिजला पण नाही पाहिजे आणि कच्चाही राहिला नाही पाहिजे. पूर्ण त्याच्या ज्या कळ्या आहेत त्या सहजच निघतील अशा पद्धतीने आपण हा वाफवून घ्यायचा. म्हणजे पंधरा ते वीस मिनटं वाफवला की व्यवस्थित आणि छान शिजला जातो. चला तर आता हा जो कळी आपण वेगवेगळ्या केलेल्या आहेत, म्हणजे कॅन्डी वेगळी वेगळी केलेली आहे, ती सगळी एका डिशमध्ये काढून घ्यायची, म्हणजे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण खास पदार्थ टाकणार आहोत, म्हणजेच ही आवळा कॅन्डी बनवताना अजिबात ही कॅन्डी काळपट पडू नये किंवा चिवट होऊ नये, वातड होऊ नये याकरता यामध्ये आपण एक लिंबूचा रस, म्हणजे एक किलो आवळ्यासाठी आपल्याला एक लिंबू रस पूर्ण आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. हा लिंबू रसाने काय होईल, भरपूर दिवस टिकण्यासाठी मदत होईल किंवा वातड देखील होणार नाही. आता लिंबू रस टाकून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत साखर.
तर या आवळ्यामध्ये आपण साखर मिक्स करणार आहोत. तर साखर किती मिक्स करायची, तर एक किलो आवळ्यासाठी आपल्याला इथं आठशे ग्रॅम प्रमाणामध्ये, साडेआठशे ग्रॅम प्रमाणामध्ये पण साखर टाकू शकतो, पण मी इथं घेतलेलं आहे आठशे ग्रॅम प्रमाणामध्ये साखर टाकायची आहे. थोडंसं आपण किंचितसं मीठ पण टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं, एक अर्धा चमचा मी यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता त्यानंतर हे सगळं काय करायचं, साखर आणि हा जो आवळा आहे तो सगळा एकजीव करून घ्यायचा. आता पूर्ण असा एकजीव करून घेतला की तुम्ही बघू शकता मस्त असा पूर्ण त्याला एकजीव करून घ्यायचा, त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि आपल्याला हा आवळा असाच ठेवून द्यायचा आहे चांगलं एक दिवस. एक दिवस म्हणजे पूर्ण चोवीस तास आपल्याला हा झाकूनच ठेवायचा आहे. इथं बघू शकता मी इथं अशा पद्धतीने हा आवळा पूर्ण प-, एकजीव करून घेतलेला आहे साखरमध्ये आणि त्यानंतर त्याच्यावरती एक झाकण ठेवून मी हा आवळा काय करणार आहे, ठेवून देणार आहे. अशा पद्धतीने आपण हा आवळा काय करायचा आहे, आवळा कँडी बनवण्यासाठी यामध्ये लिंबू रस आणि थोडंसं मीठ टाकून आपल्याला हे पूर्ण चोवीस तासासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे. आता तुम्ही चोवीस तासांनंतर बघू शकता की आपण त्यानंतर एक दिवस पूर्ण, अ, तसंच झाकून ठेवल्यानंतर आपण बघू शकतो की त्यातलं पूर्ण काय झालेलं असतं, साखरचं पाणी झालेलं आहे. बघू शकता आपण जो आवळ्यामध्ये साखर टाकली होती त्याचं सगळं पाणी झालेलं आहे आणि तो जो आवळा आहे ते सगळं साखर पूर्ण शोषून घेतलेलं आहे. आता काय करायचं, एक भांडं घ्यायचं आहे आणि या भांड्यावरती एक चाळण ठेवायची आणि हे जे आपण आवळा साखरेमध्ये भिजन घालण्यासाठी ठेवला होता तो सगळा काय करायचा, त्यातलं पाणी सगळं काय करायचं काढून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने अशी प्रोसिजर करायची आहे आणि त्यानंतर आपण हे सगळं पसरून घ्यायचं, तसंच एक पाच मिनटं ठेवून द्यायचं, म्हणजे पूर्ण पाणी काय होतं निथळलं जातं. आता पूर्ण पाणी निथळलेलं आहे. आता हे जे पाणी आपण काढलं होतं ते पाणी फेकून द्यायचं नाही, तर या पाण्याचा ज्यूस आपण करून पिऊ शकतो किंवा असंच हे पाणी थोडंसं ग्लासमध्ये टाकून दुसरं पाणी त्यामध्ये थंड पाणी ओतून आपण हे पाणी छान असं, अ, यामध्ये भरपूर पोषक घटक असतात, त्यामुळे हे पाणी फेकून द्यायचं नाही. ह्या पाण्यानेच आपण सरबत आपण जसा बनवतो त्या पद्धतीने बनवून हे पाणी पिऊ शकतो. आता इथं बघू शकतो आपण इथं पूर्ण काय झालेलं आहे, पाणी नि-, पूर्ण निथळलेलं आहे, म्हणजे साखरेमध्ये जे काही पाणी, अ, साखरेचं उतरलं होतं ते सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. आणि एका ताटामध्ये किंवा एखाद्या कापडावरती देखील तुम्ही हे पसरून घेऊ शकता. आता मी ताटामध्ये एकसारखं ह्याला लावून घेणार आहे. असं का करायचं, कारण, अ, उन्हामध्ये जेव्हा आपण हे वाळवण्यासाठी ठेवणार आहोत तर छान असं वाळलं जाईल, त्याकरता काय करायचं, एक एक असं पूर्ण ताटामध्ये किंवा कापडावरती असं एक एक लावून घ्यायचं. इथं बघू शकता मी या पद्धतीने एक एक दिवस लावून म्हणजे छान असं एक एक लावून घेतलेलं आहे. आता दोन दिवस मी ह्याला छान वाळ उन्हामध्ये वाळवून घेतलेलं आहे. तर वाळवण्याची पद्धत बघा, इथं उन्हामध्ये आपण पहिल्यांदा काय करायचं, एक दोनच तास फक्त उन्हामध्ये वाळवायचं आहे. नंतर आपण आतमध्ये घ्यायचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा आपण दोन दिवस म्हणजे दोन तास याला छान वाळवून घ्यायचं आहे. आता बघू शकता छान असं हे वाळलं गेलेलं आहे आणि आता यावरती आपण पिठी साखर भुरभुरणार आहोत. आता पूर्ण पिठामध्ये मी ह्याला घोळून घेतलेलं आहे, म्हणजे पिठी साखरमध्ये घोळून घेतलेलं आहे आणि अजिबात कुठेही चिवट झालेली नाही किंवा वातड झालेली नाही. अगदी कलर देखील फार सुंदर आलेला आहे, अजिबात काळपट पडलेलं नाही आणि छान अशी आपली ही आवळा कॅन्डी इथं बनवून तयार झालेली आहे. फक्त आपण दोन दोन तासच आपण ह्याला उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत, म्हणजे दोन दिवस दोन दोन तास असं उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं आणि पिठी साखरमध्ये घोळून घेतलं की लगेचच काचेच्या भरणीमध्ये भरून घ्यायचं आणि आपण फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही. वरती पण हे चांगलं वर्ष दोन वर्ष असंच टिकू शकतं आणि अगदी मस्त आणि एकदम खुसखुशीत अशी ही आवळा कॅन्डी इथं बनवून तयार झालेली आहे. म्हणजेच वातड झालेली नाही, अगदी सहजच ही तुटली जाते. बघू शकता मी तुम्हाला यातली एक आवळा कॅन्डी तोडून देखील दाखवते, म्हणजे बघू शकता अगदी सहज तुटते. याचा अर्थ अजिबात वातड झाली नाही किंवा चिवट देखील झाली नाही. अगदी मऊ अशी ही आपली आवळा कॅन्डी बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने वर्ष ते दोन वर्ष सहज टिकेल अशी ही आवळा कॅन्डी जरूर बनवून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा.